आमदार राम सातपुते यांना खासदार करण्यासाठी भीमा परिवार सिंहाचा वाटा उचलणार असल्याची माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. भीमा परिवाराचा विजय संकल्प कार्यकर्ता संवाद मेळाव्यात खासदार महाडिक बोलत होते. भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे भीमा परिवारातर्फे विजय संकल्प कार्यकर्ता संवाद मेळावा उत्साहात झाला. यावेळी भीमा परिवाराचे प्रमुख खासदार धनंजय महाडिक यांनी मार्गदर्शन केले. यावेळी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी व्यासपीठावर भीमा सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक खासदार धनंजय महाडिक, भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज महाडिक, पुळूजचे सरपंच विश्वास महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील, चरणराज चौरे, सुशील क्षीरसागर, विधानसभा निवडणूक प्रमुख रमेश माने, भाजपाचे मोहोळ तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, सतीश काळे, शंकरराव वाघमारे, भाजपा पंढरपूर शहराध्यक्ष विक्रम शिरसट, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे छगन पवार यांच्यासह महायुतीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.